हरिओम, नमस्ते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रोज आपण जर व्यायाम केला तर अनेक दुखणी आणि आजार आपण पळवून लावू शकतो. उतार वयामध्ये देखील आपण आपल्या रोजच्या व्यायामाने आपल्याला खूप फायदा होतो. तसेच शारीरिक ताकद तर वाढतेच आणि मानसिक ताकद सुद्धा वाढते. तर हे सगळं करण्यासाठी रोज करण्याचा योगाभ्यास मी तुम्हाला 15 ते 20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रोज तुम्ही मोबाईल चालू करायचा, व्हिडिओ चालू करायचा आणि माझ्यासोबत हा योगाभ्यास तुम्ही करू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण थोडी वॉर्मअप एक्सरसाइज करूया, त्याच्यानंतर मग सूक्ष्म व्यायाम आणि वेगळी योगासने करूया. तर सुरुवात करूया चालण्यापासून. हात शरीराजवळ घ्यायचे आणि थोडंसं वॉक करायचे 30 सेकंद. हाताची आणि पायाची जास्तीत जास्त हालचाल करायची आहे. गुडघे जास्तीत जास्त वर घेण्याचा प्रयत्न करा. हात पुढे मागे पुढे मागे 30 सेकंद करायचं आहे. रिलॅक्स. त्याच्यानंतर कमरेतून थोडं डावीकडे आणि उजवीकडे वळायचे. दोन्ही हाताची बोटे एकमेकांमध्ये गुंतवून जेवढं शक्य होईल तेवढं करायचे. याने काय होणार आहे, आपलं शरीर व्यायामासाठी तयार होणार आहे. कधीही व्यायामाला डायरेक्ट सुरुवात करायची नसते, आधी थोडंसं वॉर्मअप करायचं असतं. रिलॅक्स. एक लांब श्वास घेऊया, सावकाश सोडायचा आहे. अजून एक लांब श्वास घेऊया, सावकाश सोडा. सूक्ष्म व्यायामाला सुरुवात करणार आहोत. दोन्ही पाय जवळ घ्यायचे, दोन्ही हात समोर, बोटे एकमेकांमध्ये गुंतवायची, तळवे उलटे करून श्वास सोडायचा आहे. श्वास घेत दोन्ही हात वर, टाचा वर करायचा आणि हातांना वरच्या बाजूने जास्तीत जास्त ताणायचं. 10 काउंट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. हात समोर आणायचे, श्वास सोडत खाली. पायांमधलं अंतर थोडंसं वाढवणार आहोत. परत दोन्ही हात समोर, बोटे एकमेकांमध्ये गुंतवायचे, तळवे उलटे करून श्वास सोडायचा आहे. श्वास घेत दोन्ही हात वर, तर डावीकडे आणि उजवीकडे वाकायचे. 1 2, जास्तीत जास्त वाकण्याचा प्रयत्न करायचा. कमरेच्या साईडची चरबी कमी होण्यासाठी याच्यामुळे मदत होते. 3 4 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. परत हात समोरून खाली, श्वास सोडायचा. दोन्ही पाय जवळ घ्या, एक लांब श्वास घ्या आणि सावकाश सोडा. सावकाश सोडायचा आहे. अजून एक लांब श्वास घ्या, सावकाश सोडा. दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचंय. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ, समोर बघत खाली वाकायचंय. उजवा हात डाव्या पायाला आणि डावा हात उजव्या पायाला लावायचा. उजवा हात डाव्या पायाला, डावा हात वर, वरच्या बाजूला बघायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही हात सरळ, सावकाश शरीर सरळ करायचे, हात खाली आणि दोन्ही पाय जवळ. परत थोडासा वॉक करायचा आहे, शरीर रिलॅक्स करायचंय. पायामध्ये अंतर घ्या, जेवढं अंतर घेता येईल तेवढं घ्यायचंय. पाय थोडे बाहेरच्या बाजूने फिरवायचे आहेत. हाताचा नमस्कार आणि खाली आणि वर थोडीशी हालचाल करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. हळूहळू 10चे 20 काउंट, 20चे 30 काउंट तुम्ही करू शकता. आता याच्या पुढचे व्यायाम आपण खाली बसून करणार आहोत. दोन्ही पाय समोर घ्यायचे, पायामध्ये अंतर घ्यायचंय. उजवा हात डाव्या पायाला, डावा हात उजव्या पायाला लावायचा. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत समोर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. रिलॅक्स. दोन्ही पाय जवळ, मांडी घाला.
हात डोक्याच्या मागे घ्यायचे, बोटे एकमेकांमध्ये गुंतवून. आणि आता कोपर गुडघ्यांना लावायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. हात खाली. एक लांब श्वास घ्या आणि सावकाश सोडा. अजून एक लांब श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडायचा आहे. डावा हात डावीकडे टेकवायचा आहे, उजवा हात कानाजवळ घ्यायचा आणि सरळ करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. आता हेच उजव्या बाजूने करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. रिलॅक्स. आता आपण वज्रासनामध्ये बसणार आहोत. दोन्ही पाय समोर करायचे, डावा पाय दुमडून घ्यायचा, उजवा पाय दुमडून घ्यायचा. वज्रासनामध्येच उठून बसायचंय, उठायचंय आणि खाली बसायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. रिलॅक्स. आता मर्जरासन करायचंय. मार्जरासन. खांद्याच्या खाली हात आणि कमरेच्या खाली गुडघे असले पाहिजेत. श्वास सोडत पाठीमध्ये बाक आणायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, सोडा, घ्या, सोडा. पाठीच्या कण्याची पूर्ण हालचाल झाली पाहिजे. श्वास घ्या, सोडा आणि रिलॅक्स. संथ श्वसन चालू ठेवायचंय. आता आपण डावा हात समोर घेणार आहे आणि उजवा पाय मागे सरळ करायचा आणि 5 काउंट पर्यंत होल्ड करायचं. डावा हात सरळ, उजवा पाय मागे. 1 2 3 4 5. रिलॅक्स. हात खाली, पाय खाली. आता उजवा हात पुढे आणि डावा पाय मागे. आधी उजवा हात, डावा पाय होल्ड करायचंय 5 काउंट पर्यंत. 1 2 3 4. रिलॅक्स. बालासन करणार आहोत. कपाळ जमिनीवर, श्वास सोडत रिलॅक्स करायचंय. तर आपण बालासनामधून भुजंगासनामध्ये जाणार आणि भुजंगासनातून परत बालासनामध्ये यायचंय. हात जास्तीत जास्त लांब घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. याच्यानंतर आपण पर्वतासन करणार आणि पर्वतासनामधून तर्फासनामध्ये जाणार आहोत. दोन्ही हात टेकवायचे, टाचा जमिनीवर टेकवायच्या. हे झालं पर्वतासन. आणि पर्वतासनामधून आपल्याला प्लँक पोज मध्ये जायचंय. 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. परत बालासनामध्ये रिलॅक्स करायचे. श्वास पूर्ण सोडायचा आहे. सावकाश श्वास घ्या, पूर्ण सोडा. अजून एकदा श्वास घ्या, सावकाश सोडा. मानवर आणि हात जवळ. वज्रासन सोडायचंय. डावा पाय सरळ, उजवा पाय सरळ. साधी मांडी घालून बसायचंय. खूप थकवा आला असेल, स्नायू खूप ताणले गेले असतील तर शवासन करायचंय 2 मिनिटं आणि मग दीर्घ श्वसन करायचं आहे. तर शेवटी आपण दीर्घ श्वसन करणार आहोत. हाताची ध्यान मुद्रा घ्यायची आहे. मनगट गुडघ्यावर, मान सरळ, पाठ सरळ, शोल्डर रिलॅक्स, डोळे बंद. श्वासाकडे लक्ष द्यायचंय. आधी घेतलेला श्वास पूर्ण सोडायचा आहे. नवीन श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे. सावकाश श्वास सोडायचा आहे. श्वास सोडताना पोटात मध्ये. अजून एक श्वास घ्या, सावकाश सोडा. श्वास घ्या, सावकाश सोडा आणि रिलॅक्स. दीर्घ श्वसनाचे अजून 5 ते 6 आवर्तन करून त्याच्यानंतर आपण योगाभ्यास संपवू शकतो. तर हा एकदम सोपा आणि 15 ते 20 मिनिटाचा रोजचा करण्यासाठीचा योगाभ्यास मी तुम्हाला सांगितलेला आहे. रोज केला तर तुमच्या वजनामध्ये आणि शरीरामध्ये नक्की फरक दिसून येणार आहे. तर रोज करा आणि मग फरक बघा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.